शक्तीपीठ महामार्ग रद्द करा, अन्यथा जमीन मोजणी थांबवू, शेतकऱ्यांचा आझाद मैदानावर इशारा. राज्य सरकारनं प्रस्तावित केलेल्या शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात आज मुंबईच्या आझाद मैदानावर हजारोंच्या संख्येनं शेतकरी एकत्र जमले. कोल्हापूर, सोलापूर, सांगली, यवतमाळ, बीड, लातूर यांसह 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या विराट मोर्चात भाग घेतला. हा महामार्ग आमच्या शेतीच्या उद्ध्वस्तीस कारणीभूत ठरेल असा आरोप करत शेतकऱ्यांनी जोरदार घोषणा दिल्या आणि सरकारला थेट इशारा दिला. महामार्ग रद्द करा, अन्यथा मोजणी अधिकाऱ्यांना शेतात पाय ठेवू देणार नाही. या आंदोलनाचं नेतृत्व आमदार सतेज पाटील यांनी केलं. त्यांच्यासोबत जयंत पाटील, अंबादास दानवे, विजय वडेट्टीवार, राजू शेट्टी यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. मोर्चात शेतकऱ्यांनी शेती आमच्या हक्काची, शक्तीपीठ रद्द करा अशा घोषणांनी आझाद मैदान दणाणून सोडलं. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जुना व्हिडिओ दाखवत त्यांनी आधी शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याचं जाहीर केलं होतं, मग आता हा मार्ग का रेटला जातोय असा सवाल केला. जयंत पाटील यांनी सरकारवर ठेकेदारांना फायदा करून देण्याचा आरोप केला, तर राजू शेट्टी यांनी हा महामार्ग झाला तर कोल्हापूरसह अनेक भागात शेती कायमस्वरूपी पुराखाली जाईल असा इशारा दिला. आंदोलनानंतर पुढील रणनीतीही जाहीर करण्यात आली. येत्या 8 एप्रिलला लातूरमध्ये भव्य शेतकरी मेळाव्याचं आयोजन होणार आहे. तसेच प्रत्येक जिल्ह्यात मंत्र्यांच्या घरावर मोर्चे काढले जातील आणि निषेध म्हणून शेतकऱ्यांच्या शेतात काळे झेंडे फडकवले जाणार आहेत. शक्तीपीठ महामार्गाविरोधातील हे आंदोलन आता अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांचा आक्रोश वाढत असून सरकार पुढे काय निर्णय घेतं याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.